दोनशे एकोणावीस कोपरगाव विधानसभा मतदारसंघात एकाहत्तर पॉईंट एकोणपन्नास टक्के मतदान. भारत निवडणूक आयोगाने घोषित केलेल्या निवडणूक कार्यक्रमानुसार कोपरगाव विधानसभा मतदारसंघात बुधवार दिनांक वीस नोव्हेंबर रोजी मतदान पार पडले आहे. दोनशे एकोणावीस कोपरगाव विधानसभा मतदारसंघातील दोनशे बहात्तर मतदान केंद्रे येथे मतदान प्रक्रिया पूर्ण झाली आहे. कोपरगाव विधानसभेत ईव्हीएम मतदान मशीनद्वारे एकूण मतदान टक्केवारी एकाहत्तर पॉईंट एकोणपन्नास टक्के इतकी झाली. मतदान प्रक्रिया पूर्ण करून परतणारे मतदान केंद्रावरील केंद्राध्यक्ष, अधिकारी, कर्मचारी, पोलीस शिपाई यांचे गुलाब पुष्प देऊन स्वागत केले. निवडणूक निर्णय अधिकारी सायली सोळंकी, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी महेश सावंत, प्रशिक्षणार्थी पोलीस उपअधीक्षक सागर देशमुख, पोलीस निरीक्षक भगवान मथुरे, गट विकास अधिकारी संतोष राऊत, कोपरगावचे मुख्याधिकारी सुहास जगताप यांनी स्वागत केले. दोनशे एकोणावीस कोपरगाव विधानसभा मतदारसंघातील एकाहत्तर पॉईंट एकोणपन्नास टक्के मतदान झाले असून यामध्ये पुरुष एक लाख त्र्याहत्तर हजार चौऱ्याण्णव, महिला नव्याण्णव हजार सहाशे एकोणऐंशी तर इतर चार असे एकूण दोन लाख सात हजार सत्याहत्तर इतके मतदान झाले आहे. याप्रसंगी पोलीस प्रशासनाने चोख बंदोबस्त ठेवला होता. कोपरगाव विधानसभा मतदारसंघात शांततेत मतदान पार पडले आहे.
आज एकूण सकाळी सात वाजल्यापासून सर्व मतदान केंद्रावर मतदान सुरू झालेलं होतं आणि at the close of poll सायंकाळी सहा वाजेपर्यंत आपल्याकडं सा- साधारणतः एकाहत्तर पॉईंट एकोणपन्नास टक्के मतदान झालेलं आहे.
स्त्री पुरुष संख्या किती सर?
यामध्ये एकूण मतदारांपैकी आपल्याकडं मतदान नोंदवलेले पुरुष आहेत एक लाख सात हजार तीनशे चौऱ्याण्णव, स्त्री संख्या आहे नव्याण्णव हजार सहाशे एकोणऐंशी आणि ट्रान्सजेंडर किंवा इतर अ, आहेत, अदर्स जे आहेत ते चार आहेत. अशी एकूण दोन लाख सात हजार सत्याहत्तर मतदारांनी त्यांचं मतदान मतदान केंद्रावर नोंदवलेलं आहे.
कोणत्या ठिकाणी काही म्हणजे काही प्रॉब्लेम झाले का, बंद पडले वगैरे काही दिवसभरात?
मला सांगायला अतिशय अभिमान वाटेल की दोनशे एकोणीस कोपरगाव विधानसभा मतदारसंघामध्ये आज मॉकपोल संपल्यानंतर जेव्हापासून मतदान सुरू झालं त्यानंतर किरकोळ अ, काही ठिकाणी शंका फक्त होत्या, परंतु कुठेही मतदान प्रक्रिया बंद करावी लागेल किंवा मतदान यंत्र बदलावं लागेल अशा प्रकारची परिस्थिती उद्भवली नाही. आणि याचं सर्व श्रेय आमचे अपर जिल्हाधिकारी महोदय आहेत अ, श्री कोळेकर साहेब आणि माननीय जिल्हाधिकारी महोदय आहेत सिद्धरामजी सालीमठ साहेब यांनी जे प्रशिक्षणासाठीचं आम्हाला अ, नियोजन केलं होतं, जी प्रेरणा दिली होती, त्यामुळं सगळ्या पोलिंग ऑफिसरला आपण चांगल्या प्रकारे प्रशिक्षण देऊ शकलो आणि त्यामुळं आपल्याला मतदान यंत्रामध्ये कुठेही बिघाड आपल्याला आढळला नाही.
आता पुढं जे मतदान यंत्र आपल्याकडे आलेले आता जमा आले, दोन तीन दिवस आपल्याला निकालाला बाकी, त्याची सुरक्षा संदर्भात माहिती द्या थोडी.
मतदान यंत्र जे आहेत, इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन, मतदानानंतर त्याची सुरक्षा करणे हे आमचं सर्वोच्च प्राधान्य आहे आणि त्यासाठीचं सर्वतोपरी नियोजन आम्ही केलेलं आहे. सुरक्षा व्यवस्था ही तीन कड्यांमध्ये असणार आहे. पहिलं कडा असणार आहे की सी आर पीचं एक सुरक्षा कडा असणार आहे मतदान सुरक्षा कक्षाच्या बाहेर. त्यानंतर एस आर पीचं एक सुरक्षा कडा असणार आहे आणि त्यानंतर स्टेटची पोलीस एक आपल्याकडं असणार आहे, त्यांचं पण एक सुरक्षा कडा असणार आहे. असं त्रिस्तरीय सुरक्षा व्यवस्था आपण त्या ठिकाणी केलेली आहे आणि यामध्ये सी सी टी व्ही कॅमेरे आहेत, सशस्त्र पोलीस दल आहे, चारी बाजूने चोवीस तास आपल्याकडे फेरा राहणार आहे. आणि या व्यतिरिक्त आम्ही अधिकाऱ्यांच्या देखील या ठिकाणी ड्युट्या लावणार लावलेल्या आहेत की प्रत्येक आठ तासाला अधिकारी बदलतील, परंतु ते देखील त्या सुरक्षेच्या दृष्टीनं या ठिकाणी उपस्थित राहून सुरक्षा व्यवस्था चोख आहे का नाही हे पाहतील.
नाही, आज या ठिकाणी ज्या मेत्या म- म- मतपेट्या ज्या आहेत ते घेऊन आलेले कर्मचारी आहेत, त्यांची या ठिकाणी राहण्याची अ, किंवा भोजनाची काही व्यवस्था आपण या ठिकाणी प्रशासनाच्या माध्यमातून काही केलेली आहे.
मतदान केंद्रावर दिवसभर मतदानाची प्रक्रिया अवलंबून आलेले मतदान कर्मचारी जे आहेत त्यांचं श्रम आहे ते निश्चितच वाखाणण्याजोगं आहे. त्यांच्या जेवणासाठी आपण चांगल्या प्रकारच्या उत्तम जेवणाची सोय या ठिकाणी केलेली आहे. सर्वांनी या ठिकाणी जेवून जावं असाच आम्ही आग्रह सर्वांना केलेला आहे.